Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो बघा, मॉर्निंगला सेम अगदी असंच रुटीन असतो. मॉर्निंगला उठा, घरातील पडदे खोला, खिडक्या खोला, दारं खोला, यापासून आपला म्हणजे मॉर्निंगचा रुटीन जो आहे ना तो सुरू होत असतो. कारण मॉर्निंगला या गोष्टी खूप आवश्यकता असतात घरात प्रसन्नतेचं वातावरण येण्यासाठी. पडदे खिडक्या आपल्याला ओपन करून ठेवावीच लागते. तसंच सेम रात्रीला की सायंकाळ झाली की मग घरातील पडदे, घरातील डोर, घरातील द खिडक्या ते आपल्याला जे आहे ना ते प्रॉपर असं बंद करावे लागतात, नाहीतर किडे किंवा मच्छर वगैरे येण्याची जी आहे ना ते शक्यता असते. त्यानंतर बघा, मॉर्निंगला भरपूर कपडे वॉश केले होते आणि अगदी सोफा कवर वगैरे सगळेच कपडे वॉश केले. म्हटलं आता छान सगळे कपडे काढून घेते. आणि बघा साडेसात म्हणजे झालेले आहे आत्तापर्यंत. जे आहे ना म्हणजे तुम्हाला मी सांगितलंच होतं की मुलांची एक्झाम जी आहे ते सुरू आहे, त्यामुळे मला आता त्यांना पण टाईम द्यावा लागते. म्हणून कपडे कधी कधी रात्र रात्री म्हणजे बाहेरच राहून जातात, ज्यामुळे मग असं घाई गडबडीमध्ये काढून ठेवावे लागतात. आणि बघा काय झालं ना म्हणजे यांची एक्झाम जेव्हा असते ना तेव्हा पंधरा ते वीस दिवस आम्ही टी व्हीला रिचार्जच करत नाही, कारण मग टी व्हीचं रिचार्ज नसलं की मुलं मग सा सारखे टी व्ही बघत नाही आणि मग जो काही त्यांचा वेळ असतो तो ते अभ्यासाला प्रॉपर म्हणजे देत असतात म्हणून. आणि मग कसं आहे ना म्हणजे टी व्ही नाही तर मग मुलांना काहीतरी ॲक्टिव्हिटी अभ्यासासोबत करायला दिली पाहिजे. सो बघा मी त्यांना रोज म्हणजे अशी घेऊन बसते, म्हणजे जे काही माझे स्वतःचे काम आहेत ना ते मी त्यांच्यासोबत क म्हणजे घेऊन बसत असते. सो बघा दोघांनी आपापली टॉवेल घेतली आणि ते त्यांची मज्जा मस्ती करत ते म्हणजे थोडं टाईम जो आहे तो एन्जॉय करत असतात. आणि बघा काही कपडे सुकलेली होती आणि काही कपडे ओलीच होती, म्हणून म्हटलं ते परत सुकवायला ठेवून देते. आणि त्यानंतर बघा आज तुम्ही माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल मी इतकी खुश आहे ना की खूपच जास्त, म्हणजे व्हिडिओमध्ये तरी मी खूप खुश आहे. सो बघा याचं कारण तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये माहीतच होणार. तर चला आता बघा सोफा कवर वगैरे जे आहे ना ते मी इझी असते ना, इझीमध्ये म्हणजे धुत असते, ज्यामुळे इतकं छान तो क्लीन होऊन जातो, अगदी मस्त क्लीन होऊन जातो. आणि बघा आज खुश होण्याचं कारण म्हणजे आज ना माझा म्हणजे लहान भाऊ येणार आहे आणि आज आज उद्यामध्ये तुम्हाला हीच रूम म्हणजे दिसणार आहे. सो बघा आधी म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ सुरुवात केली ना तेव्हा तो माझ्याकडे राहायचा, म्हणजे एखादी वर्ष तो माझ्याकडे होता आणि त्यानंतर तो बघा बँकिंगची प्रिपरेशन करत होता आणि त्याला लकीली म्हणजे तो जॉबवर लागला. आणि ज्या दिवशी जॉबवर लागला त्याच दिवशी मी माझं म्हणजे यूट्यूब स्टार्ट करण्याचा निर्णय जे आहे ना ते घेतला होता. आणि त्याचा तो सिक्स महिने ट्रेनिंगवर होता आणि त्याच्या ट्रेनिंगला आणि माझ्या यूट्यूबच्या जर्नीला आता म्हणजे फाईव्ह टू सिक्स महिने म्हणजे जवळपास कंप्लीट झालेले आहेत. आणि दोघांचेही म्हणजे अर्धा अर्धा जो जर्नी आहे ना ती झालेली आहे आणि आज तो सहा महिन्यानंतर घरी परत येणार आहे. म्हणून आम्ही तिघंही इतके एक्सायटेड आहोत की खूपच जास्त. मुलांना पण म्हणजे खूप म्हणजे मामा वगैरे यायचं म्हटलं की मुलांनाही खूप म्हणजे मज्जा आणि खूप एक्साइटमेंट ये म्हणजे होत असते. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असेल की मी खूप लांब राहते, त्यामुळे माझे नातेवाईक तर एवढ्या दूर येतच नाही आणि कोणी जरी आले तर मग आम्हाला इतकी खुशी होते ना की खूपच जास्त. आणि प्रत्येक वेळा मग मी काय करते ना, घरातली जेवढी छोटी मोठी सगळी कामे कुकिंगपासून अगदी सगळं प्रॉपर मी ऑलरेडी करून ठेवून देते, जेणेकरून जो काही व्यक्ती आपल्याकडे येत आहे ना त्याला जास्तीत जास्त मी टाईम दिलं पाहिजे, अशीच माझी म्हणजे प्रत्येक वेळची माझी अपेक्षा अशी असते. म्हणून बघा जे काही छोटं मोठं कचरा म्हणजे जो काही धूळ वगैरे होतं ना ते सगळं क्लीन करून घेतलं होतं. अगदी पूर्ण घर जो आहे ना तो चकाचक करून घेतलेलं होतं, कारण तो एक दिवस पूर्ण राहणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी तो म्हणजे परत जाणार आहे. त्याला लगेच जॉईन पण ड्युटीला म्हणजे ड्युटीवर जॉईन पण व्हायचं आहे. म्हणून म्हटलं जेवढी होऊ शकते तेवढी पूर्ण कामे जे आहे ना ते आवरून घेते. त्यानंतर बघा या दोघांचं कॉम्पिटिशन लागलेलं आहे. दोघांनी एक एक बाउलमध्ये गाजर घेतले आणि दोघांनी एक एक म्हणजे ते ग्राइंडर घेतला आणि त्याच्यामध्ये बघा दोघी दोघंही म्हणजे गाजर त्यांचं किसायचं काम जे आहे ना ते सुरू आहे. मी म्हटलं अरे मी करते, पण दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागलेलं आहे आणि मला काही हातच लावू देत नाही. म्हणून म्हटलं बघूयात आता या दोघं म्हणजे काय किती करतात तर, म्हणून मग दोघांनाच जे आहे ते करायला म्हणजे मी मदत केली. आणि हा स्ट्रेनर बघा जो वेदू वेदूच्या हाते हातामध्ये आहे ना तो माझ्या एका फ्रेंडच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं आणि मला खरंच म्हणजे खूप कामाचं वाटलं. म्हणून मग मी आहे ना ते मीशोवरून ऑर्डर केली आणि याची अनबॉक्सिंग व्हिडिओ मी करणार होती, पण काय ना आता बिलकुल वेळ नाही की मी तुम्हाला अगदी म्हणजे अनबॉक्सिंग वगैरे व्हिडिओ दाखवणार, त्यामुळे जे आहे तुम्ही डायरेक्ट असं व्हिडिओमध्येच दाखवते. आणि खरंच खूप कामाचं आहे, अगदी चिप्स वगैरे यामध्ये इझिली होतात सगळे, म्हणजे छोटे मोठे स्ट्रेनर जे आहे तिथे दिलेले आहे. आणि तुम्हाला जर असं एक म्हणजे ग्राइंडर हवं असेल ना तर मी याचं जे आहे ना ते लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की म्हणजे जाऊन चेकआउट करा. त्यानंतर बघा बेडरूम आवरायचं होतं आणि म्हणजे काय झालं ना या बेडवर म्हणजे माय म्हणजे मी या गादीला आहे ना कवरच लावलेला नाही, म्हणून एक जुनी बेडशीट आहे आणि जुन्या बेडशीटने मी असं कवर करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली मला बेडवर सवय आहे विक्स आणि बामची जी छोट्या छोट्या डब्या असतात ना ते घेऊन झोपायची, कारण तुम्हाला माहितीच आहे आत्ताच म्हणजे वेदांची तब्येत बिघडली होती, त्याला थोडी सर्दी आणि कोल्ड झालेला होता. म्हणून मग मी काय करते ना म्हणजे नेहमीच म्हणजे माझ्या बेडवर विक्स आणि बामची जी डब्बी असते ना ती ठेवलीच असते. म्हणजे रात्री वगैरे कधी थोडं म्हणजे दोघांपैकी कोणाला शिंका वगैरे आले तर मग मी लगेच ते लावून देत असते. आणि खरंच हे घरगुती उपाय खरंच खूप म्हणजे चांगले असतात. त्यानंतर बघा मी इथे बेडशीट चेंज करायला घेतली आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे मी हे बेडशीट मी मागच्याच वीकमध्ये घातली होती, म्हणून म्हटलं आज काहीतरी म्हणजे छान अशी दुसरी नवीन एखादी बेडशीट घालूया. सो त्यानंतर मी ते लगेच बेडशीट चेंज केली आणि दुसरी नवीन बेडशीट घेऊन आली आणि ते लगेच टाकून दिली. आणि माझ्या माइंडमध्ये ते एकच सुरू होतं टाईम, एक तर साडेसात आठ वाजलेले होते आणि माझं स्वयंपाक वगैरे सगळंच म्हणजे बाकी होतं. आणि माझं भाऊ जे आहे ना तो म्हणजे नागपूरवरून ट्रेननी येणार आहे. ॲक्च्युली तो बँगलोरवरून येत आहे आणि तो बँगलोरवरून नागपूरला येणार, नागपूरवरून मग तो माझ्याकडे येणार आणि त्याला येईपर्यंत बहुतेक बारा म्हणजे वाजणारच घरी येईपर्यंत. मग तोपर्यंत मला निवांत वेळ आहे म्हणून म्हटलं की जेवढं म्हणजे मला स्वयंपाक करायचं असेल मी तेवढं करून घेते. आणि आज स्वयंपाकाचं बेत म्हणजे गुलाबजामुन, म्हणजे द दह्याची कढी आणि फ्लावर्सची भाजी, चपाती, मेथीच्या पुऱ्या, चावल आणि म्हणजे गाजरचा हलवा, एवढ्या काही वस्तू म्हणजे मला बनवायच्या आहे. आणि एकच होतं की पटापट हे कामं निपटवून जे आहे मी स्वयंपाकाला सुरुवात करते. सो बघा अशा पद्धतीने बेड पूर्ण आवरून घेतलं. आणि इथे बघा आली मी या दोघांनी म्हणजे त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्तच त्यांनी गाजर म्हणजे किसलं. म्हणजे मला वाटलंच नाही की हे दोघं एवढे म्हणजे गाजर छान किसून ठेवणार. मी म्हटलं की आता झालं, थोडेसे गाजर जे होते ना ते मी ठेवून दिले, कारण तसंही गाजरचं किस भरपूर निघाला होता. आणि बघा इथे माझे गुलाबजामुन पण मी कणिक म्हणजे त्याचं पीठ मळून घेतलं आणि छान गोळे जे आहेत ते तयार करून घेतलेले आहे. आणि आता पटापट जे आहेत ते चारही माझे म्हणजे गॅस आता इथे चालणार आहे. आणि इथे तुम्ही जमलिंग म्हणजे बघू शकता, सगळ्या वस्तू मला एकत्रच आता बनवून घ्यायच्या आहेत. आणि बघा ना, घरी म्हणजे कोणी येण्या येणार म्हटलं तर मग इतकं खूप छान वाटत असते आणि तो आपला खूप जवळचा आणि आपल्यासाठी खूप खास व्यक्ती जर येणारा असला ना तर मग आपलं एक्साइटमेंट जो आहे ना तो अनादर लेवलच असतो. त्यानंतर बघा इथे मी मेथी म्हणजे मिक्सरमधून बारीक करून घेते. अगदी माझे मेथीच्या पुऱ्या म्हणजे बनवून घेत आहे मी इथे. एका साईडला जे आहे ना मी गाजरचा हलवा आज कुकरमध्येच बनवून घेत आहे. आणि म्हटलं मी फर्स्ट टाईमच कुकरमध्ये गाजरचा हलवा करत आहे, कारण माझ्याकडे अजिबातच वेळ नाही. आणि मला स्व म्हटलं स्वयंपाकात काही छोट्या छोट्या जे सोप्या म्हणजे टिप्स आहेत ना त्याच मी आज फॉलो करून जे आहे ना ते स्वयंपाक करत आहे. आणि खरंच गाजरचा हलवा इतकं छान होते कुकरमध्ये, मी फर्स्ट टाईम ट्राय केला आणि खरंच खूप छान मस्त झाला होता. म्हणजे मी व्हॉइस ओव्हर दोन दिवसानंतर देते म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही जरी म्हणजे अजूनपर्यंत मिक्सरमध्ये म्हणजे कुकरमध्ये हलवा गाजरचा हलवा बनवला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. त्यानंतर तुम्ही माझं इथं किचनचं हाल बघू शकता. अगदी मी इतका पसारा करून घेतला म्हणजे स्वयंपाक करता करता माझ्या लक्षातच आलं नाही की एवढा सगळा पसारा होऊन गेला आणि मी व्हॉइस ओव्हर करताना माझ्या लक्षात आलं की मी किती पसारा करून ठेवलेला आहे. अगदी मी चिऊ वेदांतला सुद्धा दोघांनाही कामाला म्हणजे लावून घेतलेलं आहे आणि असं जम्बलिंग करता करता फटक्यात माझा स्वयंपाक जो आहे तो मी रेडी केला. पण काय झालं ना, म्हणजे मला कॉल आला की माझा भाऊ जो आहे ना तो बाराला येणार होता, तर त्याची ट्रेन थोडी म्हणजे लेट झाली, त्यामुळे तो दीड वाजता जो आहे ना तो इथे पोहोचणार आहे, म्हणून मला थोडं म्हणजे वेळ भेटलं. त्यामध्ये बघा माझा स्वयंपाक वगैरे आवरून घेतलं मी. त्यानंतर बघा स्वयंपाक वगैरे सगळं किचन भांडी कुंडी सगळं आवरून घेतलं आणि आता दहाच वाजले आणि माझ्या भावाला यायला मी जसं सांगितलं त्याला घरी पोहोचेपर्यंत दोन वाजणार. आणि बघा अशा प्रकारे मी असं सगळं पदार्थ मी रेडी करून ठेवलेले आहे आणि आम आम्ही आमचं जेवण करून जे आहे ते आवरून घेतलेलं आहे आणि एक दीड वाजेपर्यंत चांगली मस्त झोप घेऊन घेते. त्यानंतर लगेच म्हणजे मी रात्रीला काही म्हणजे शूट वगैरे केलं नाही, कारण तसंही त्यालाही खूप म्हणजे तो आला आल्याबरोबर त्यालाही खूप झोप होती त्याच्या डोळ्यावर आणि मुलंही माझी झोपून गेली. आणि वेदांत शिवला इतकं म्हणजे आतुरता वाटत होती, अगदी त्याच्याजवळच त्यांनी स्कूलची तयारी केली, त्याच्याजवळच तो जेवण करायला बसलाय. बघा त्याच्या गप्पा गोष्टी सुरू आहेत की म्हणजे मामा आला आपला आणि त्यांना स्कूलला जावं लागत आहे, म्हणजे काय करणार शेवटी एक्झाम सुरू आहे म्हणून स्कूलला पाठव पाठवाच लागलं. त्यानंतर बघा मुलं स्कूलला गेली, त्यानंतर आम्ही दोन तीन तास म्हणजे मी घरातले कुठलेच कामं नाही केले. आमच्या बहीण भावाचे दिवसभर गप्पा गोष्टी चालल्या आणि मी व्हिडिओ पण म्हणजे शूट केलाच नाही अगदी. त्यानंतर मुलं डायरेक्ट घरी आल्यानंतर चार वाजता मी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. सो बघा हे जे आहे ना म्हणजे लॅपटॉपचं माझं बरंच काम पेंडिंग होतं आणि भरपूर गोष्टी मला शिकायच्या होत्या, म्हणून त्याच्याकडून जे आहे ना ते मी शिकून घेतलं. आणि खरंच हा माझा छोटा भाऊ नाही तर हा माझा सपोर्ट सिस्टम आहे. जेव्हाचं म्हणजे मी चॅनल ओपन केला ना यूट्यूबचं, याने भरपूर मला सपोर्ट केलं आणि जे म्युझिक माझं म्हणजे व्हायरल केलं ना म्हणजे भरपूर लोकांनी प्रत्येक व्हिडिओमध्ये मला त्या म्युझिकबद्दल विचारलं. सो बघा ती म्युझिकसुद्धा यानेच मला डाउनलोड करून दिलेली होती. सो तो सॅडली त्या म्युझिकला जे आहे ना कॉपीराईट आलेला आहे, ज्यामुळे मी ते म्युझिक आता यूज करूच शकत नाही. सो चला आता ॲक्च्युली काय झालं ना, सपोर्ट सिस्टम म्हणजे माझ्याकडे असे भरपूर सपोर्ट सिस्टम आहेत जे मला खरंच खूप सपोर्ट करतात आणि माझ्या फॅमिलीमधले प्रत्येक मेंबर मला सपोर्ट करतात. आणि खरंच मी स्वतःला खूप लकी समजते की सगळे म्हणजे माझे दोन्ही भाऊ आणि माझं माझे हजबंडसुद्धा म्हणजे मला सपोर्ट करतात, माझे मम्मी पप्पा म्हणजे सगळेच लोक जे आहेत ना ते खूप छान मला सपोर्ट करतात, त्यामुळे मला मी तरी म्हणजे स्वतःला लकी समजते. त्यानंतर बघा मी इथे छोटा मोठा काहीतरी स्वीटनेस म्हणून मी इथे छान असं केक म्हणजे मी बनवून घेत आहे. आणि भरपूर दिवसानंतर मी तुम्हाला म्हणत होते की मला तुमच्यासोबत केक रेसिपी शेअर करायची आहे.
पण तो दिवस आणि तो मुहूर्त काही निघालाच नाही. म्हटलं आज चला, भाऊ आला त्याच्यामुळे त्याचे त्यालाही आणि आमच्यासाठी पण आम्ही म्हणजे मी छान असा मस्त केक जो आहे तो बनवून घेणार आहे. तर बघा केकसाठी डिलाईट प्लस म्हणून एक क्रीम येते, विप्ड क्रीम इतकी छान असते. मी नेहमी केकला हीच क्रीम वापरते आणि खरंच या क्रीमने तुम्ही एकदा नक्की केक म्हणजे ट्राय करा अगदी घरच्या घरी. आणि खरंच खूप म्हणजे कमी त्रासामध्ये घरच्या घरी फ्रेश केक आपल्याला बनवून मिळत असतो. त्यानंतर बघा केकची क्रीम फेटताना नेहमी ही टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तरी एक आयसिंगचा बाऊल असतो ना, छोटे आईस, ते आईस क्यूब घ्यायचे आणि त्या बाऊलवरच आपण जे क्री केकची क्रीम फेटतो ना तो बाऊल ठेवायचा. म्हणजे क्रीम क्रीम जी आहे ना ती म्हणजे थंडी असते आणि म्हणजे ती लवकर मेल्ट होत नाही. आणि अशा पद्धतीने इथे बघा छान असा मस्त केक जो आहे तो मी डेकोरेट करून घेतलेला आहे. ॲक्च्युली काय होते ना म्हणजे उन्हाळा असल्यामुळे केक लवकर म्हणजे मेल्ट होतो, त्यामुळे मी इथे ए सी रूममध्ये म्हणजे बेडरूममध्ये मी केक बनवायला घेतला आहे. आणि छोटा मोठा जो आहे साधा सिंपल मी असं चॉकलेट केक म्हणून जो आहे तो मी रेडी केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं हा केक मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला फुल रेसिपी डिटेल व्हिडिओ जर बघायचं असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो चला अशा पद्धतीने आम्ही मस्त असं केक वगैरे बनवून जे आहे ते छान मस्त एन्जॉय करून घेतलं. त्यानंतर सायंकाळ झाली आणि सायंकाळी म्हटलं चला थोडंसं तुमसरचं फेरफटका जो आहे ना त्याला मारून म्हणजे त्याच्यासोबत फिरवून आणते, त्याला फिरवून आणते. आणि काय झालं ना म्हणजे सहा महिन्याआधी तो होता इथे, त्यामुळे मी म्हणजे इतकी रिलॅक्स होती ना मी, म्हणजे तो जेव्हा होता ना एक वर्ष राहिला आणि एक वर्षात मी अजिबात म्हणजे बाहेर गेलीच नव्हती. तोच सगळे माझे कामं करायचं, अगदी मार्केटचे अगदी घरातले सगळे कामं तो करायचं. त्यामुळे मग मला काही टेन्शन वाटायचं नव्हतं. पण सहा महिन्यामध्ये मी त्याला इतकं मिस केली, म्हणजे भरपूर गोष्टी मला एकटी हँडल करावं लागले. ज्या गोष्टी तो इझिली माझ्या म्हणजे प्रत्येक कामं तो ऐकत होता त्या गोष्टी मला स्वतः करावं लागले सहा महिन्यात. आणि आता तसंही तो म्हणजे जॉबवर लागलेला आहे आणि त्याला आता लगेच जे आहे ना ते म्हणजे जॉईन पण व्हायचं आहे, त्यामुळे तो आज एकच दिवस माझ्याकडे थांबणार आहे. आणि खरंच म्हणजे हा याचं आणि माझं म्हणजे बॉन्ड इतकं छान आहे की तो अगदी सगळ्या वस्तू मला म्हणजे शेअर करतो, अगदी त्याच्या मनातल्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करत असतो. आणि त्याला छोटे मोठे जरी वस्तू घ्यायची असली ना तरी तो मला सोबत घेऊनच जातो. आणि बघा त्याला छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या तर त्याला घेऊन मी इथे स्मार्ट बाजारमध्ये आले, कारण आमच्या तुमसरमध्ये स्मार्ट बाजारच आहे जिथे आम्ही फिरू शकतो, दुसरं काही एवढं विशेष फिरण्यासारखं नाही. त्यानंतर लगेच आम्ही नर्सरीमध्ये गेलो आणि हा छान क्यूटसा प्लांट जो आहे ना तो घेऊन आलेले आहे. आणि याच्याबद्दल व्हिडिओ जो आहे ना या प्लांट्सला रिपोर्टिंग वगैरे करतानाचा व्हिडिओ मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तोपर्यंत चला बाय.